नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा आपण बेसन पोळी पण म्हणू शकतो किंवा बेसनचा चिला पण म्हणू शकतो. आता हा सॉससोबत किंवा चटणीसोबत खूप छान लागतो, तर तो बनवायचा कसा ते बघूया. आता हे बघा, आपण एक वाटी भरून डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची, त्यामध्ये तिखट घालून घ्यायचं आहे चवीनुसार आणि धणेपूड घातलेली आहे थोडीशी, मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. काय होतं, यामध्ये तुम्ही कांदा घालू शकतात, टोमॅटो घालू शकतात, तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. तर लसूण पाहिजे असेल तर लसूणही ठेचून तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आपण एकदम साध्या पद्धतीने लहान मुलांना खाण्यासाठी हे बनवणार आहोत. यामध्ये आपण तिखट, हळद, धणेपूड आणि मीठ घातलेलं आहे आणि ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बघा, हे मिक्स झाल्यानंतर याची कन्सिस्टन्सी बघा अशा पद्धतीने आहे. इतका पातळ आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे केल्यानंतर आपण तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. तवा पूर्ण गरम होऊ द्यायचा. त्यानंतर आपण यावर तेल घालून घ्यायचं आणि तेल पूर्णपणे सगळ्या तव्याला आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे की जेणेकरून आपला जे चिला आपण बनवणार आहे तो खाली चिटकणार नाही. त्यासाठी आपण सगळ्या साईडला तेल लावून घेतलेला आहे आणि तवा व्यवस्थित गरम करून घेतलेला आहे. तवा पण चांगला गरम झाला पाहिजे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे थोडं थोडं मिश्रण टाकून बनवायचं आहे. आता हे बघा, हे टाकल्यानंतर आपण उन्हतलीच्या साहाय्याने थोडंसं अजून पातळ करायचं असेल तर आपण करू शकतो. तर हे असं केल्यानंतर तवा आपला चांगला तापलेला असल्यामुळं हे पटकन आपलं तयार होऊन जाईल. हे बघा, एक दोन मिनटं आपल्याला हलकंसं हे करायचं. नंतर आपल्याला काय करायचं, हलकंसं साईडनी पूर्ण व्यवस्थित काढून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळ्या साईडनी काढून घ्यायचं आणि नंतर एकदा पलटून घ्यायचं. हे बघा, किती छान आपला चिला जो आहे तो तयार झालेला आहे. आता दोन्ही साईडनी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजल्यानंतर तो तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत पण खाऊ शकता. काय होतं, लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा कधीकधी आपल्यासारख्यांना कंटाळा जर आला तर आपण ह्या पद्धतीने पण बनवू शकतो. तर खूप सुंदर झालेला आहे. आता हे बघा, दुसरा पण त्याच पद्धतीने क बनवायचा आहे. थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यानंतर पूर्ण तव्याला तेल पसरवून घ्यायचं. पसरवल्यानंतर तवा आपला पूर्ण कडक झालेला आहे, खूप गरम आहे. त्याच्यावर परत हे मिश्रण जे आहे ते काढून घ्यायचं. आता हे मिश्रण काढल्यानंतर परत आपण उन्हतलीने थोडंसं हलकंसं फिरवून घेऊया.
जेणेकरून खूप जाड होणार नाही. आता तुम्ही यामध्ये कांदा पण घालू शकता किंवा वरून कोथिंबीर आवडत असेल तर तीही घालू शकतात. आवडीनुसार यामध्ये जे पाहिजे ते आपण घालू शकतो. आता सगळ्या साईडने आपण तेल असे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हलकंसं या कडा ज्या आहे साईडच्या सोडून घेतल्या की हा पलटून घ्यायचा. तर हे बघा, छानसा आपला बेसन चिला जो आहे तो तयार झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता कुठले नवीन व्हिडिओज पाहिजे कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.